गणरायांच्या मूर्तीला कर्नाटकात अटक. घटनेवरून देशभरात संतापाची लाट. भाजपाकडून काँग्रेस सरकारवर हल्लाबोल.
कांग्रेस के लिए तुष्टीकरण ही सबसे बड़ा लक्ष्य है.
खरं म्हणजे कर्नाटक सरकारचा जेवढा निषेध, जेवढी निंदा करावी तेवढी थोडी आहे.
कर्नाटकात गणपतींच्या मूर्तीला अटक करण्यात आल्याची बातमी सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली आहे. याचे फोटोही प्रचंड प्रमाणात व्हायरल झाले आहेत. याबाबत आता महायुतीतील नेत्यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. काँग्रेसच्या पापांचा घडा आता भरला आहे. इतिहासात कधीही न घडलेली गोष्ट काँग्रेस शासित कर्नाटकात घडली आहे. तेरा सप्टेंबर रोजी कर्नाटक सरकारने गणपती बाप्पांची मिरवणूक अडवून गणपतीच्या मूर्तीला अटक करण्याचे पाप केले. हिंदू देवी देवतांचा अपमानही काँग्रेससाठी नित्याची बाब झाली आहे. गणपतींच्या मिरवणुकीवर दगडफेक करणाऱ्यांना संरक्षण आणि त्याविरोधात आवाज उठवणाऱ्या हिंदूंवर कारवाई अशी नीच भूमिका काँग्रेस सरकारने घेतली. यावर राज्यातील काँग्रेसचे नेते तोंड शिवून बसले आहेत. तर वक्फ बोर्डावर आदळआपट करणारे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत दिल्लीच्या गुलामीत लाचार झाले आहेत. पण लक्षात ठेवा, सामान्य हिंदू हे सर्व पाहतो आहे. महाराष्ट्राच्या लाडक्या बाप्पाची विटंबना करणाऱ्या काँग्रेसचे लवकरच विसर्जन केल्याशिवाय तो शांत बसणार नाही, अशी टीका भाजपाकडून करण्यात येत आहे. तर या घटनेवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही टीका केली आहे. काँग्रेससाठी तुष्टीकरण हे सर्वात मोठे लक्ष्य आहे. आज तर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की काँग्रेसच्या राज्यात कर्नाटकमध्ये गणपतीजींनाच तुरुंगात टाकले जात आहे. गणपतीजींना पोलिसांच्या पिंजऱ्यात बंद करण्यात आले. संपूर्ण देशात गणेशोत्सव साजरा करत आहे आणि काँग्रेस विघ्नहर्त्याच्या पूजेतही विघ्न टाकत आहे. तुष्टीकरणासाठी काँग्रेस काहीही करू शकते, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर हल्ला चढवला आहे. ते हरियाणातील कुरुक्षेत्रात प्रचारसभेदरम्यान संबोधित करत होते.
साथियों, कांग्रेस के लिए तुष्टीकरण ही सबसे बड़ा लक्ष्य है. आज तो हालात ये हो गई है कि कांग्रेस के राज में कर्नाटका में गणपति जी को भी सलाखों के पीछे डाला जा रहा है. गणपति जी को पुलिस के डिब्बे में बंद कर दिया.
पूरा देश आज गणेश उत्सव मना रहा है और कांग्रेस विघ्नहर्ता की पूजा में भी विघ्न डाल रही।
तर या घटनेचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही निषेध व्यक्त केला आहे. गणरायांना अटक करून कर्नाटक सरकारने पाप केले आहे, अशी देखील टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे.
खरं म्हणजे कर्नाटक सरकारचा जेवढा निषेध, जेवढी निंदा करावी तेवढी थोडी आहे. हा विघ्नहर्ता गणराया हे सगळ्यांचे विघ्न दूर करतो आणि या महाराष्ट्रामध्ये नाही देशभरामध्ये गणरायाचं आगमन झालंय. अशा परिस्थितीमध्ये तमाम गणेश भक्तांच्या भावना दुखावणाऱ्या कर्नाटक सरकारचा जाहीर निषेध करतो आणि खऱ्या अर्थाने या गणपती रायाला अटक करणाऱ्या काँग्रेसच्या सरकारला ही जनता देशातून, राज्यातून नाही देशातून हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.